Hello, good morning. आज सकाळी उठून मॉर्निंग वॉकला गेली. वॉक करत असताना मला एक क्यूटशी कॅट दिसली, म्हणून तिची क्लिप काढली. नंतर घरी येऊन शॉवर वगैरे करून घेतला, देवाला दिवा लावला. आज आमच्या दोघांचा पण फास्ट होता, म्हणून नाश्त्यामध्ये भगर आणि स्वीट पोटॅटोचा नाश्ता बनवला. त्यांना नाश्ता वगैरे दिला आणि टिफिन पॅक केला. नंतर किचन वगैरे आवरून घेतलं आणि लादी पुसून घेतली. पटापट घरातील सगळे कामं करून घेतली. आज माझी फ्रेंड येणार होती. नंतर आम्ही दोघी पण गप्पा करत बसलो. गप्पा करता करता टाईम कसा निघून गेला काही माहीतच नाही पडलं. आज मला सायंकाळच्या जेवणामध्ये स्वीट पोटॅटोची पुरणपोळी बनवायची आहे आणि मी ते पहिल्यांदाच बनवणार आहे. सगळ्यात आधी मी गव्हाचं पीठ मळून घेतलं आणि त्याला 10 मिनिटसाठी रेस्ट करायला ठेवलं. नंतर एका साईडला स्वीट पोटॅटो बॉईल करून घेतले. एक पॅन घ्यायचा, त्यामध्ये 1 चमचा तूप टाकायचं. तूप गरम झालं की त्यामध्ये 1 वाटी गूळ टाकायचा. तुम्ही क्वांटिटीनुसार गूळ ॲड करू शकता. 10 मिनिट गूळ छान शिजू द्यायचा, थोडा थिकच असला पाहिजे. त्यानंतर जे आपण स्वीट पोटॅटो बॉईल केले होते त्याला छान मॅश करून घ्यायचं. नंतर स्वीट पोटॅटो गुळाच्या पाकामध्ये टाकायचे आणि छान त्याला मिक्स करून घ्यायचं. आपण याला 5 मिनटं लो फ्लेमवर शिजून घेऊया. मिश्रण 5 मिनटं थंड होऊ देऊ. थंड झालं की आता आपण चपाती बनवायला घेऊ. आधी एक छोटी चपाती लाटून घ्यायची, त्यामध्ये हे स्वीट पोटॅटोचे मिश्रण टाकून त्याला हाताने स्प्रेड करून घ्यायचं. त्याला तूप लावून घ्यायचं, त्यावर ही पुरणपोळी टाकायची आणि हाताने छान स्प्रेड करून घ्यायची. नंतर त्याला दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायची. पुरणपोळी खूप मस्त झाली होती. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा.